शिंदे शिंदेची कुस्ती लागल्या, पण शो इंद्रजित आहे आणि तो सोमनाथ आहे. खन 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 शब्द ठोकला. पंच म्हणून सन्माननीय सय्या ठिकाणी पंच म्हणून आहेत कारव्याचे यशवंत थोरात. जबरदस्त कुस्ती तरी बघा. जरा जरा टपतो घ्या. हा हा झाला विजय. चला चला, झालं झालं झालं. बाकीचे बसून घ्या. कब्जा घेतला इंद्रजित शिंदेनं, कब्जा घेतला सोमनाथ शिंदेचा. या बाजूला सन्मान झाला पाहुण्यांचा. टाळी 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 करा. खरंच चांगलं काम आहे. छायाचित्रकार फिरते राहा, सतर्क राहा. सन्माननीय सागावकर सर यांच्याकडून सुंदर कॉमेडी केल्याबद्दल मला 100 रुपयाचं बक्षीस आहे. माझी देखील बॅटरी त्यांनी चार्जिंग केलेली आहे. खरंच चांगलं काम आहे. इंद्रजितचा कब्जा आहे सोमनाथ वरती आणि त्या बाजूला कुस्ती लागते ओंकार मोरे आणि पंच म्हणून अण्णा कुंभार कुटरे मैदानात चला. अण्णा कुंभार कुटऱ्याचे, कुटऱ्याचे अण्णा कुंभार कुठे आहेत? पाहुणे द्या दादा भाऊ, पाहुणे द्या. ओंकार मोरे हात वरती कर. या बाजूला प्रेक्षणीय कुस्ती करेल इंद्रजित शिंदे विजय झाला. टाळी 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 चांगल्या.